नमस्कार, माझं नाव ऋतुजा कदम. माझं education MBA marketing modern college शिवाजीनगरमधनं झालं आहे. पहिल्यापासून माइंडमध्ये होतं की काहीतरी बिझनेस करायचा. त्याच्यामुळं मी स्टार्टिंगला ट्रेडिंग चालू केली. ट्रेडिंग म्हणजे मी प्लास्टिक ग्रॅन्युअल्सची ट्रेडिंग चालू केली. ऑलरेडी माझ्या मिस्टरांची फर्म होती देहूला, CK poly engineering म्हणून. ते सुद्धा प्लास्टिक ग्रॅन्युअल्स मॅन्युफॅक्चर करतात. मी तळेगावमध्ये वराळे इथे ट्रेडिंग करायचे प्लास्टिक ग्रॅन्युअल्सची. तर त्याच्यानंतर माझ्या माइंडमध्ये विचार आला की स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आपण चालू करावी. त्याच्यामुळं मी वुमन एम्पॉवरमेंटच्या स्कीम्स गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतात, त्या आम्ही गुगलला, यूट्यूबला आम्ही सर्च केला. त्याच्यात आम्हाला PMEGP त्याची इन्फॉर्मेशन भेटली. त्याच्यासाठी आम्ही जनता सहकारी बँकला आम्ही गेलो. तिथं आम्ही त्यांना स्कीमबद्दल सांगितलं. त्यांनी आम्हाला स्कीमची ब्रीफ इन्फॉर्मेशन दिली. आपले काय प्रोसेस आहे त्याची, काय काय लागणार, काय डॉक्युमेंट्स आपल्याला लागतील, ते सगळं त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केलं. लोन अप्रूव्ह झाल्यानंतर आम्ही मशीन्स बुक केला. आमची मशीनसुद्धा आली. आम्ही आमचं मॅन्युफॅक्चरिंग देहू इथेच आम्ही चालू केलं. जिथं माझ्या मिस्टरांची CK poly engineering म्हणून फर्म आहे, त्याच्या शेजारीच आम्ही श्री एंटरप्राइज म्हणून आम्ही फर्म चालू केली प्लास्टिक मोल्डिंगची. तिथं आम्ही प्लास्टिक ग्रॅन्युअल्स आता मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्याच्यासाठी आम्हाला जे जे प्लास्टिक वेस्ट असतं ते आम्ही रिसायकल करतो. त्या रिसायकलमधनं आम्ही प्लास्टिक ग्रॅन्युअल्स फिनिश गुड्स म्हणून आम्ही आता ते ग्रॅन्युअल्स आपण ऑटोमोबाईल कंपनी, हाऊसहोल्ड कंपनी ज्या असतात तिथं आपण सप्लाय करतो. जसं की मी आधी सांगितलं की माझं एज्युकेशन मी MBA मार्केटिंगमध्ये केलं आहे, पण मी डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंगला स्विच केलं. हे पण मला माझ्या हसबंडच्या सपोर्टमुळे झालं, कारण की त्यांची already CK poly engineering manufacturing firm होती. त्याच्यामुळं मी सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग फर्ममध्येच जायचा विचार केला. आणि आजकाल असं झालंय की ह्या जनरेशनला सगळे जॉबसाठी स्विच करतात आहेत. लोन म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते लोनची. पण आपली Janata Sahakari Bank एवढी सपोर्टिव्ह आहे की ते आपल्याला प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीमबद्दल आपल्याला प्रॉपर इन्फॉर्मेशन देतात, आपल्याला सपोर्ट करतात. काय तुम्हाला पुढं काय अडथळे जर तुम्हाला येत असतील त्याच्यात तुम्हाला ते प्रॉपर गाईडलाईन करतात. त्याच्यामुळं तुम्हाला कोणता बिझनेस करायचा म्हटलं तर काही घाबरायची गरज नाही आहे. तुम्ही या गव्हर्नमेंटच्या स्कीम अप्लाय करून तुम्ही तुमचा बिझनेस तुम्ही चालू करू शकता. जसं की जनता बँकेची टॅगलाईन आहे, छोट्या लोकांची मोठी बँक, तसं माझ्याबद्दल सुद्धा झाले. माझे सुद्धा स्मॉल स्केल ट्रेडिंग करायचे मी. त्याच्यानंतर मी लार्ज स्केलमध्ये गेले. माझी मोठी मॅन्युफॅक्चरिंग फर्म मी चालू केली. त्याच्यानंतर माझे सेल्ससुद्धा वाढले. जसं माझ्यामध्ये ग्रोथ झाली तशी तुमच्यामध्ये सुद्धा ग्रोथ होईल. तुम्ही जनता बँकेचा, गव्हर्नमेंटचा सपोर्ट घ्या. ते एव्हरी टाईम तुम्हाला सपोर्ट करतील. तुम्ही सुद्धा एक स्टेप पुढं घ्या एंटरप्रेनरशिपमध्ये. जनता बँक आणि गव्हर्नमेंट तुमच्यासोबत आहेच. धन्यवाद.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.